जिल्ह्यातील अनेक खाजगी आणि अनुदानित शाळा विद्यार्थ्यांच्या अभावाने अडचणीत असताना अमरावती महानगरपालिकेच्या शाळांमध्ये मात्र विद्यार्थी संख्या वाढतेय आणि तीही मोठ्या प्रमाणात. गेल्या वर्षीच्या तुलनेत चारशे बासष्ट विद्यार्थ्यांची भर आणि एकूण पटसंख्या आता पोहोचली अकरा हजार नऊशे बासष्ट वर. शिक्षण विभागाकडून मिळालेल्या आकडेवारीनुसार पूर्व प्राथमिक शिक्षण मोफत मिळत असल्यामुळे गरीब कुटुंबांमधून मोठ्या प्रमाणात पालकांचा ओढा महापालिकेच्या शाळांकडे वाढलाय. वडाळी, विलासनगर, भाजी बाजार, नागपूर गेट, बडनेरा, लालखडी आणि नूर नगरासारख्या भागातील उर्दू आणि मराठी शाळांमध्ये तर हाऊसफुलची वेळ आलेली आहे. महानगरपालिकेच्या शाळांमध्ये केवळ मोफत शिक्षण नव्हे, तर दर्जेदार शिक्षण, सुधारित इमारती आणि विद्यार्थ्यांकरिता विविध उपक्रम उपलब्ध असल्यामुळे हा विश्वास निर्माण झालाय. दोन हजार सातशे तीस विद्यार्थी सध्या पूर्व प्राथमिक शिक्षणाचा लाभ घेत आहेत. शाळांमध्ये वाढती गर्दी आणि गुणवत्तेची शाश्वती पाहता महानगरपालिकेच्या शाळा आता शिक्षणाच्या स्पर्धेत एक पाऊल पुढे जात आहे. डॉक्टर प्रकाश मेश्राम, शिक्षणाधिकारी म्हणतात, गुणवत्ता शिक्षण, सुधारित इमारती आणि वेळोवेळी करण्यात येणाऱ्या उपक्रमांमुळे पालकांचा विश्वास वाढलाय. S M R news, Amravati.